स्वतःची तुलना इतरांशी करणे थांबवा. आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करणे, आपल्या बायकोची तुलना दुसऱ्यांच्या बायकोशी करणे, आपल्या नवऱ्याची तुलना इतरांच्या नवऱ्याशी करणे, आपल्या जीवनशैलीची तुलना इतरांच्या जीवनशैलीशी करणे थांबवा. समाजात असं आपल्या प्रत्येकासोबत घडतं. पाच लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीला मित्रमैत्रीण बारा लाख कमवतो त्याचं वाईट वाटतं. बारा लाख कमवणाऱ्या व्यक्तीला चोवीस तास काम करणाऱ्या व्यक्तींविषयी असूया असते. तर तो चोवीस लाख कमवणारा मनातल्या मनात सतत म्हणत असतो, पैसा तर खूप मिळतो आहे पण शरीर साथ देत नाही. यापेक्षा चार कष्टाची कामं केली असती, पैसा कमी कमवला असता तर शरीर चांगलं राहिलं असतं. ही समाजात घडणारी सत्य परिस्थिती आहे. एका पत्नीला वाटते की मैत्रिणीचा पती खूप कमवतो, माझा नाही. पण जो पती क खूप कमवतो तो कदाचित त्याच्या पत्नीला त्या तिच्यासाठी वेळ देऊ शकत नसेल. कुणाची तरी बायको सुंदर दिसते म्हणून एखाद्या नवऱ्याला वाईट वाटते, पण आपली बायको सुंदर स्वयंपाक करते याचं कौतुक त्याला वाटत नसावं. दुसऱ्यांची मुलं परदेशात गेली की एका आईला स्वतःच्या मुलाच्या बाबतीत वाईट वाटत असावं, पण आजारपणात आपली मुलं एका हाकेसरशी आपली सेवा करायला हजर असतात याचा विचार ती कधीच करत नसावी. तुलना आणि स्पर्धा यात आजचे विद्यार्थी अतितणावाखाली जगतात. थॉमस अल्वा एडिसन यांच्या आईला शाळेतून एक पत्र आलं होतं की तुमच्या मुलाची बौद्धिक स्थिती कमकुवत असल्यामुळे आम्ही त्याला शाळेत शिकवू शकत नाही. आम्ही शाळेतून त्याचं नाव कमी करत आहोत. दुसऱ्या दिवशी एडिसन यांना यांच्या आईने शाळेत जायला नकार दिल्यावर त्यांनी आईला विचारले, मी शाळेत का जाऊ शकत नाही? त्यांच्या आईने अतिशय शांत राहून त्यांना उत्तर दिलं की तुझ्या एवढ्या हुशार विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी त्या शाळेत एकही शिक्षक नाही, म्हणून आजपासून तुझा अभ्यास तुला घरीच आणि तोही स्वतःच करावा लागेल. हे उत्तर ऐकल्यापासून एडिसन स्वतःला जगातील सगळ्यात हुशार विद्यार्थी समजू लागले आणि ते जगातील सगळ्यात महान शास्त्रज्ञ झाले.
जर त्या दिवशी त्यांच्या आईने त्यांची तुलना शाळेतील इतर मुलांसोबत करून त्यांना मारलं असतं किंवा त्यांच्यावर रागवली असती तर ते एवढे महान शास्त्रज्ञ झालेच नसते. जे आपल्याला मिळतं त्याला काहीतरी कारण नक्की असतं. ते कारण प्रत्येकाला सापडेल असं नाही, पण जे मिळालं आहे त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. इतरांशी तुलना करताना मनाला खूप वेदना होत असतात, खूप त्रास होत असतो. आपण दिसायला सुंदर नसू पण आपलं हस्ताक्षर सुंदर असेल. आपण चांगले वक्ता नसू पण उत्तम लेखक असू. आपण लाखात कमवत नसू पण आपले आरोग्य उत्तम असेल. आपण बाहेर देशात नसू पण आपल्या जवळच्या लोकांच्या सानिध्यात असू. आपल्याकडे खूप पैसा नसेल पण आदर आणि प्रेम देणारे लोक जवळ असतील. जे त्याला मिळालं ते मला का नाही मिळालं असा विचार करण्यापेक्षा हे मला का मिळालं आहे यातून मी काय उत्तम करू शकतो याचा विचार करा. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. कारण रात्री फुलांना तरी कुठं माहीत असते की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात. म्हणूनच जीवन जगायचे ते मजेतच जगायचे. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत, वारंवार येतील आणि जातील. जर ते आलेच नाहीत तर आपल्याला अनुभव कुठून येणार? जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले लाख मोलाचे जीवनसुद्धा कणाकणाने कमी होत असते. म्हणूनच मित्रांनो, आपल्या जीवनात इतरांशी तुलना करून दुःखी होण्यापेक्षा आपल्याला मिळालेल्या मौल्यवान जीवनाचा आनंद घ्या आणि सुखी व्हा. मी किती मोठा, मी किती मोठी, मी खूप शिकलेला, मी शिकलेली, लोकांना ज्ञान देणारा किंवा ज्ञान देणारी, मला लोकांनी मोठं म्हणायला पाहिजे या भ्रमात न राहता, कुणाला कमी न लेखता, कोणाबद्दल वाईट न बोलता राहणं शिका. म्हणजेच आपण मानव म्हणून जगण्यास लायक आहोत. हा लेख आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.